श्रीराम समर्थ. आजच्या चिंतनाचा विषय असा आहे की गेलं वर्ष हे निघून गेलं आणि आता इंग्रजी तारखेनुसार आजचा हा एकतीस तारखेचा दिवस. उद्यापासून नववर्षाची म्हणजे इंग्लिश तारखेप्रमाणे या नवीन वर्षाची सुरुवात होत असते. आम्ही खरं तर हिंदू धर्मीय, हिंदू धर्माभिमानी आणि हिंदुत्वनिष्ठ अशी जी मंडळी आहेत ही चैत्र पाडव्याचा दिवस हा नववर्षाचा दिवस मानतात आणि मीही तोच मानतो. पण भौतिकतेनुसार, रूढी परंपरेनुसार किंवा चालत आलेल्या प्रथेनुसार, प्रघातानुसार ठीक आहे, वर्षाची शेवटची तारीख आहे एकतीस तारीख. इंग्रजी तारखेप्रमाणे उद्याचं नववर्ष आहे हेही अनेक अशा काळापासून ते चालत आलेलं आहे. आमचं त्याला विरोध आहे असं किंवा नाही, विरोध असायचं कारण नाही. तारखेप्रमाणे, प्रथेप्रमाणे जे चालत आले ते ठीक आहे. आज वर्षाचा अखेरचा दिवस, गेल्या वर्षामध्ये माझ्याकडून काय काय घडलं, काय संकल्प होते, काय ठरवलं होतं, किती ठरवलं होतं, कशा प्रकारानं वाटचाल करण्याचं मी ठरवलं होतं, याचं चिंतन आज करायचं आहे. म्हणजे याचा अर्थ आपल्याला भूतकाळात जायचं आहे असं नाही, पण आजच्या या तारखेनुसार मी आपल्याला एक संदेश देऊ इच्छितो की ज्या घटना मनाविरुद्ध घडल्या असतील, ज्या अपेक्षेप्रमाणे घडल्या नसतील, ज्या इच्छा होती पण घडलं नसेल, अशा गोष्टी आज विसरून जायच्या आहेत. आज ते पूर्ण विसरून जायचं आहे. मला सांगा, आपण या ज्या घडल्या नाहीत त्या गोष्टींचा विचार करून आणि त्याचा ताणतणाव घेऊन किंवा त्याचं जर आपण कितीही रात्रंदिवस, कितीही दिवस असं चिंतन करत राहिलो तरी गेलेली घडी, गेलेला वेळ, गेलेला क्षण हा कधी परत येत नसतो. म्हणून आजच्या दिवशी किमान एवढं तरी आपण करावं की माझ्या जीवनामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये हे गेलेल्या वर्षामध्ये काय काय चांगल्या घटना घडल्या, किती भगवंतांनी माझ्या मनासारखं केलं. काही काही लोकांचा तर दावा असाच आहे की काहीच केलं नाही भगवंतांनी आमच्यासाठी. असं होऊ शकत नाही, असं कधीच घडत नाही. पण ज्या चांगल्या घटना घडलेल्या असतील त्याचं चिंतन आज करणं खूप गरजेचं आहे. त्याचं कारण आपल्याला सांगू की आजच्या दिवशीची एवढी त्या बाहेर तयारी चाललेली असते, किती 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 भोग, किती नास्तिकता, किती विचित्रपणा, किती त्या नको त्या गोष्टींच्या मध्ये मनाला गुंतवून टाकायचं, मनाला रमवून टाकायचं, क्षणाच्या आनंदामध्ये जीवनाचं आयुष्याचं पूर्ण नुकसान करून घ्यायचं, आयुष्य बर्बाद करायचं. याच्यासाठी हे वर्ष नाही आहे. तर आजच्या दिवशी खरंच चिंतनाची गरज आहे, खरंच आत्मचिंतन करण्याची गरज आहे, खरंच त्याची आवश्यकता आहे. आपण जर केलं तर घरातल्या कुटुंबातली मुलं ते चिंतन करतील आणि हे संस्कार त्यांच्यावरती घडले पाहिजे. आज एकत्र बसावं. आज आपण पाहतो की दुर्दैवानं एकत्र कुटुंब पद्धती ही हळूहळू संपत चाललेली आहे. आज जे कुटुंब एकत्र असतील त्यांनी एकत्र बसावं, त्याचं चिंतन मंथन करावं, आपल्या घडलेल्या घटनांचा पण काहीतरी विचार करावा आणि मी कुठे कमी पडलो याचं चिंतन करावं आणि पुढच्या वर्षामध्ये याची उणीव मी कशा प्रकारानं भरून काढीन याचं चिंतन होणं फार गरजेचं आहे. गेलेलं वर्ष निघून गेलं, ती रात्र निघून गेली. किती चांगल्या घटना घडल्या गेल्या वर्षामध्ये, थोडासा विचार करा आपण. गेले अनेक वर्षांचा इतिहास, पाचशे वर्षाचा इतिहास पुसून टाकणारं गेलं वर्ष होतं. अयोध्येमध्ये रामजन्मभूमीच्या त्या स्थानावरती रामराया आपल्या स्थानावरती किती वर्षानुवर्षे ज्या प्रतीक्षेमध्ये आपण होतो, ज्याची उत्कंठा आपल्याला लागलेली होती, ज्याची आपण वाट पाहत होतो, ज्याच्यासाठी आतुर झालेलो होतो, ज्याच्यासाठी व्याकुळ झालेलो होतो आम्ही सगळे, आणि ती व्याकुळता गेल्या वर्षामध्ये आपली पूर्ण झालेली आहे. म्हणजे गेलं वर्ष हे किती पवित्र होतं, किती चांगलं होतं, किती हिंदुत्व आपल्याला जागवणारं होतं. आणि हिंदू राष्ट्राची निर्मिती आणि हिंदू राष्ट्राचं रोपण करण्यासाठी, बीजारोपण करण्यासाठी, हिंदू राष्ट्राच्या निर्मितीसाठी गेलं वर्ष हे खरोखरीच रामराज्य म्हणून ते वर्ष आपल्यासमोर होतं. याचं चिंतन करा. आम्ही आमच्या नुसत्या कुटुंबापुरता आणि परिवारापुरता विचार करून किती संकुचित व्हावं. आपल्या पाठीशी प्रचंड कृपा असते, लक्षात घ्या. आपण आपल्याला त्याची कल्पना नसते. दोन वेळेला सुखाने अन्न मिळणं हे त्या भगवंताच्या कृपेशिवाय शक्य आहे का? आपण असे उघड्यावर झोपलो का गेली वर्षी? वर्षभर आपण रानात झोपत होतो का? वर्षावरती आपण काही अन्न पाणी घेतलं नाही का? वर्षामध्ये काही आपण आनंदाचे क्षण आपण अनुभवले नाहीत का? याचं चिंतन करा. आणि हे सकारात्मक चिंतन जे आहे ना, हे सकारात्मक चिंतन तुम्हाला पुढच्या वर्षीच्यासाठी म्हणून जी एक प्रचंड ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण करेल.
काही चिंतन आपल्यासमोर ठेवावं असं वाटतं. किमान उद्यापासून आजची रात्र ही चांगल्या पद्धतीने घालवा, भोगविलासामध्ये नका घालू. भोगविलासामध्ये जर आजची रात्र घालवाल तर गेल्या वर्षी घडलेलं पुण्यकर्म आणि गेल्या वर्षी घडलेलं चांगलं सत्कर्म आणि सद्धर्म हा धुळीला जाऊन मिळेल. म्हणून चांगलं चिंतन आज करा. आयुष्यातला एक वर्ष निघून गेलं, केवढा मोठा काळ निघून गेला लक्षात ठेवा. आपण संतांनी सांगितलं, एक क्षण सुद्धा आयुष्यातला वाया घालू नकोस. आपलं एक वर्ष निघून गेलं, एक वर्ष. मी दरवर्षी उत्साहामध्ये अगदी वाढदिवस साजरे करत असतो. आजचा थर्टी फर्स्ट डे, एकतीस डिसेंबर, किती किती आम्ही भोगविलासामध्ये तडफडतो, किती नुकसान करून घेतो. एका गोष्टीचं चिंतन करा आपण की किमान मला आजच्या रात्री, मला आजच्या दिवशी, मला पुढच्या वर्षीच्यासाठी म्हणून मला स्वामींना प्रार्थना करायची आहे. माझ्या स्वामींना मला प्राप्त करून घ्यायचं आहे. मला माझ्या स्वामींचं दर्शन घडलं पाहिजे. माझ्यावरती स्वामींची कृपा झाली पाहिजे. अहो आपल्याला सांगतो, स्वामी असं सांगतात की जो माझा हात पकडेल त्याला आयुष्यभरात कोणाचेही पाय पकडावे लागणार नाही. जो माझा सदा हात धरेल त्याला कोणाच्याही पाया पडावं लागणार नाही. किती किती ताकद द्यायची त्यांनी, किती ऊर्जा द्यायची. आणि आमचं कसं होतं, देवाकडे पाठ असतानाचं आमचं मागणं आणि देवासमोर हात जोडून आमचं मागणं किती फरक असतो ना. याचा विचार आम्हीच करायचा आहे. आपण लक्षात ठेवा, गेल्या वर्षीच्या काळामध्ये, वर्षभरामध्ये काही निर्णय चुकले असतील, काही निर्णय अनावश्यक असतील, काही निर्णय चुकले असतील, पण जरी ते निर्णय चुकले तरी स्वतःवरचा विश्वास हा मजबूत ठेवा. आणि स्वतःवरचा विश्वास जर निश्चित असेल, दृढ असेल, तो जर पक्का असेल तर आयुष्याची सुरुवात कुठल्याही क्षणापासून केव्हाही कधीही आपल्याला करता येते. म्हणून निर्णय चुकला म्हणून तेच डोकं धरून बसू नका, त्याच विचारात राहू नका. हो, नशीब कसं असतं सांगू आपल्याला. नशीब हे लिफ्ट प्रमाणे, लिफ्ट ती वरती जाण्यासाठी असते आणि कष्ट हे जिन्याप्रमाणे असतात. जिना असतो की नाही चढून जाण्याचा, तो जिना वरती जाण्यासाठी असतो आणि लिफ्ट लक्षात ठेवा, पण ती वरती जाण्यासाठी जरी असली तरी सुद्धा ती लिफ्टच असते. ती कुठेही केव्हाही लाईट गेली, बिघडली की ती लिफ्टमध्ये बंद पडू शकते. म्हणून आपल्याला जिन्यानं वरती चढून जायचं आहे. आयुष्य हे आईस्क्रीम प्रमाणे आहे.
लाडका विषय, आवडता विषय म्हणून सांगतो. त्याची चव बघितली तरी विरघळतं आणि नुसतं ठेवलं तरी विरघळतं. म्हणून आयुष्यामध्ये आपण या पद्धतीनं भगवंताला प्राप्त करून घ्या. या पद्धतीनं आपण जर त्याच्याकडे बघितलं, त्याच्या जर आपण त्याच्या चिंतनात राहण्याचा जर प्रयत्न केला तर लक्षात ठेवा, आयुष्याची रत्नपेटी माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरी अर्पुनिया लोटी आनंदाची करावी. हाच आपल्याला उद्याच्या नववर्षाच्या दिनानिमित्त इंग्रजी तारखेप्रमाणे उद्यासाठीचा सुद्धा शुभेच्छा आपल्यासाठी मी या ठिकाणी देतो. समर्थांचा भरभरून आशीर्वाद पुढच्या वर्षीसाठीचा आपल्यासाठी निश्चित देतो. तो अखंड आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावा अशीही समर्थ चरणी प्रार्थना करतो.